नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सिल्क साडीवरच्या ब्लाऊजवर गोपीबाहीची डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथं बाही कट करून घेतलेली आहे अस्तरवर. बाही लांबी आहे 4.5 इंच, त्यात 1 इंच मिळून 5.5 इंच घेतलेले आहे बघा. बाही लांबी, बाही घडी टाकायची आहे 9 इंचावर. बघा बाही घडी मी 9 इंचावर टाकलेली आहे. खालच्या साईडने 2.5 इंच घेऊन बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेर आहे 6 इंच, 2 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे. तर बघा कपडा किती सिल्क आहे. सिल्क कपड्यावरच्या ब्लाऊजवर हे आपण इतकी सुंदर गोपी बाही डिझाईन तयार करू शकतो. तर मी कपडा असा व्यवस्थित इथं घडी करून ठेवलेला आहे. तर कपड्याची रुंदी 12 इंच आहे. तर 2 बाहीसाठी मी 6-6 इंचाचा कपडा घेणार आहे बघा. तर इथून सेंटरमधून कट करून घ्यायचा आहे आणि या ब्लाऊजचा काठ जो आहे तो साईडला काढून ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला अशी डिझाईन लवकर शिवता येईल. तर मी इथं ब्लाऊजचा काठ साईडला काढून ठेवलेला आहे. तर हे दोन जे कापड आहेत ते 2 बाहीसाठी काढलेले आहेत बघा. तर आता इथं बघायचं आहे, मी डबल कपडा आहे हा बघा, मी दुहेरी कपडा करून घेतलेला आहे आणि कपडा व्यवस्थित करायचा आहे. तर कपड्याची लांबी किती आहे बघा, 14 इंचाला थोडं कमी आहे. तर बाही घडी होती 9 इंच, तर इथं 9 इंच घेतल्याच्या नंतर वरी कपडा किती उरणार आहे, 5 इंच उरलेला होता. तर इथं काय करायचं आहे, 6 इंचावर एक रेष ओढून घ्यायची आहे आणि 6 इंचापासून वरी आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. तर दोन्ही साईडला 6-6 इंच म्हणजे असं 12 इंचामध्ये आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत बघा. इथं मी एक कट दिलेला आहे. तर हा कपडा एकदम सिल्क आहे, तर याला सावकाश शिवायचा आहे. तर गोपी बाही डिझाईनची मी कटिंग आणि स्टिचिंग इथं तुम्हाला दाखवलेली आहे. तर मी मधला अंतर 12 इंच घेतलेला आहे आणि तेवढ्या अंतरामध्ये मी असे प्लेट टाकून घेणार आहे बघा. तर ही चुन्या टाकते वेळेस व्यवस्थित टाकायच्या आहेत. कपडा एकदम गिळगिळ आहे, कडक कपडा नाही, तरीही ही बाही अंगात घातल्यानंतर खूप छान दिसते. कस्टमरने अशी बाही डिझाईन शिवायला सांगितलेली आहे, तर त्यांच्या म्हणण्यानुसार मी ही बाही शिवत आहे बघा. तर या अगोदरही मी गोपी बाहीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. प्लीज Sarika Fashion या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करा. तर इथं मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर इथं प्लेट टाकून झालेले आहेत बघा, व्यवस्थित प्लेट टाकायचे आहेत. हा कपडा निसरत आहे तरीही प्लेट आपल्याला सावकाश टाकायचा आहे. तर बघा समोरच्या साईडचे प्लेट टाकून झालेले आहेत. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी अशी बाही डिझाईन शिवण्यासाठी खूप अवघड वाटतं, पण अवघड इथं काहीच नाही, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी सांगितलेलं आहे. तर दुसऱ्या साईडचे प्लेट मी विरुद्ध दिशेने टाकत आहे.
बघा, एका दिशेने मी प्लेट टाकलेले नाहीत, खालच्या साईडचे प्लेट दुसऱ्या दिशेने आहेत आणि वरच्या साईडचे प्लेट हे दुसऱ्या दिशेने आहेत. बघा, असं दोन्ही साईडचे प्लेट वेगवेगळ्या दिशेने टाकलेले आहेत. तर विरुद्ध बाजूने आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडला समान प्लेट टाकायचे आहेत, कमी जास्त प्लेट टाकायचे नाहीत. तर बघा, इथं प्लेट टाकून झालेले आहेत. दोन्ही साईडचे समान प्लेट आहेत की नाही हे चेक करायचं आहे. आता शिवून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, बाही घ्यायची आहे आणि बाही खालच्या साईडने ठेवायची आहे. उलट बाजूने मी बाही ठेवलेली आहे. बघा, तर या बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि जे प्लेट टाकलेले आहेत त्या साईडचाही सेंटर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे प्लेट एका साईडला येणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. बघा, असं केल्यानं प्लेट दोन्ही साईडला समान येतील. तर जिथं मी कट केलेलं होतं दोन्ही कट एका ठिकाणी ठेवायचे आहेत आणि अशी बाही शिवून घ्यायची आहे. इथं बघा, समोरच्या बाजूनी पाव इंच अंतरावर एक टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे. बघा, बाही अंगात घातल्यानंतर खूप छान दिसते. बघा, इथं समोरच्या बाजूने शिवून झाल्याच्या नंतर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडते वेळेस व्यवस्थित अस्तर हाताने प्रेस करायचा आहे आणि शिवत यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, किती कमी वेळामध्ये ही बाही डिझाईन तयार झालेली आहे बघा, आणि 1 रुपया खर्चही न करता इतकी सुंदर बाही डिझाईन झालेली आहे. तर तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून तयार करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची बाही डिझाईन कशी झाली आहे. तर बघा, इथं अस्तर जोडून झालेलं आहे. तर अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे, कारण की हा कपडा सिल्क आहे. तर सावकाश अस्तर जोडून घ्यायचा आहे. कडक कपड्यावर आपण लवकर अस्तर जोडून घेतो. तर उरलेला कपडा हा साईडचा कट करून घ्यायचा आहे. बघा, इथं अस्तर जोडून झाले आणि कपडा कट करून घेतलेला आहे साईडचा. तर आता समोरच्या बाजूने काय करायचं आहे, ब्लाऊजचा काठ जो मी साईडला काढून ठेवलेला होता, आता याच काटापासून समोरचा गोट तयार करायचा आहे. तर ही पट्टी दोन बाहीसाठी लागणार आहे, तर सेंटरमधून मी कट करून घेतलेली आहे. तर बघा, ही समोरच्या बाजूला पुरणार नाही, थोडं थोडं कमी पडत आहे. तर दोन्ही साईडला आता जोड देऊन घ्यायचा आहे. तर थोडा थोडा कपडा जॉईंट द्यायचा आहे इथं.
आणि वरून एक टीप मारून घ्यायची आहे, दाब टीप द्यायची आहे बघा कपडा जोडल्याच्या नंतर. तर दोन्ही साईडला जोड द्यायचा आहे, म्हणजे गोट हा व्यवस्थित येईल. तुम्हाला जर दुसऱ्या कलरचा गोट लावायचा असेल तर तुम्ही तोही लावू शकता. बघा ही साडी सिल्क आहे तर याला दुसरा गोट छान दिसणार नाही, म्हणून मी या ब्लाऊजच्या काटापासूनच हा गोट तयार करत आहे. तर पट्टी मी खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि वरून एक टीप देत आहे बघा. तर वरच्या बाजूने आपल्याला आता गोट घालायचा आहे. तर खालच्या साईडने पट्टी ठेवायची आहे. तर समोरचा गोट हा मोठा घालायचा आहे बघा. छोटा गोट घातला तर ते चुन्याच्या खाली जाईल थोडासा, म्हणून आपल्याला पसर पट्टीचा गोट लावायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा इथं अशा पद्धतीने गोट घालून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा इंचाचा गोट मारत आहे बघा, कारण की छोटा गोट हा दिसून येत नाही, म्हणून मी गोपीबाईसाठी मोठा गोट इथं मारलेला आहे. तर हा गोट खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने गोट मारून झाल्याच्या नंतर साईडचा कपडा कट करायचा आहे. मैत्रिणींनो, खूप कमी वेळामध्ये गोपी बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.